श्री गुरुदेव दत्त. नरसोबावाडीच्या वाडीहून स्वामी गाणगापूरला आले. रोज अमरजा संगमावर स्नान करून इतर कार्यक्रम, संध्या, मंत्रजप, ध्यान होत असत. मग मंदिरात येऊन दर्शन घेत. भर दुपारी ते गावात जाऊन भिक्षा मागत व जे मिळेल ते खाऊन सुखासमाधानात राहत. पुन्हा दुपारी विश्रांती घेतल्यावर धर्मग्रंथाचं वाचनही चाले. एक दिवस भर दुपारी ते गावात गेले. एक गरीब ब्राह्मणाच्या घराच्या अंगणात थांबले. त्यांनी आपण आल्याची चाहूल म्हणून आरोळी दिली. त्या ब्राह्मणाची बायको घरातून बाहेर आली. स्वामींनी आपण भिक्षा मागण्यास आलो असल्याचं सांगितलं. ब्राह्मणाच्या बायकोनं त्यांना बसायला पाट दिला. नमस्कार केला. ती शांतपणानं म्हणाली, माझे पती बाहेर भिक्षा मागायलाच गेले आहेत. ते आल्यावर मी भिक्षा देते. तोपर्यंत आपण थांबण्याची कृपा करावी. बाईचं सांगणं त्यांनी शांतपणानं ऐकलं. ते म्हणाले, बाई, तुमच्या मागच्या पडवीत म्हैस आहे तर खरी. तिचं दूध भिक्षा म्हणून का देत नाही आम्हाला? मला तेही चालेल. बाई शांतपणानं म्हणाली, स्वामी, ती म्हैस वांझ आहे. ती दूध मुळीच देत नाही. अद्याप तिनं एक वेत दिलं नाही. केवळ रेडा म्हणूनच आम्ही तिला पोसतो. कुणी ओझी वाहून नेण्यास नेला तर त्याचे कधीतरी चार पैसे मिळतात तेवढेच. स्वामींनी त्या म्हशीकडे एक कृपाकटाक्ष टाकला. ते बाईला म्हणाले, बाई, तुमच्या बोलण्यावर माझा विश्वास बसत नाही. घरात जाऊन भांडे आणा अन म्हशीच्या सडातून दूध निघते की नाही ते मला पाहू द्या. बाई घरात गेली. तिने एक मोठे भांडे आणले आणि ती म्हशीची धार काढू लागली. आश्चर्य असे की म्हशीच्या सडातून भराभरा दूध निघू लागलं. थोड्याच वेळात भांडं दुधानं भरलंही. बाईलाही तो चमत्कार पाहून नवल वाटलं. बाई लगबगीनं घरात गेली. दूध तापवलं व एक मोठं भांडं भरून स्वामींना आणून दिलं. स्वामींनी ते दूध आनंदानं घेतलं व तेथून निघाले. जाताना ते बाईला म्हणाले, तुमच्या घरी निरंतर लक्ष्मी राहील. तुम्हाला सद्गुणी मुलं होतील. ती उत्तम शिकतील. त्यांचे संसार सुखानं चालतील. इतकं सांगून ते निघून गेले. स्वामी निघून गेल्यावर थोड्याच वेळात ब्राह्मण घरी आला. त्याला त्याच्या बायकोने सारी हकीकत सांगितली. ती ऐकून ब्राह्मणाला खूप समाधान वाटलं. लगेच ती दोघे संगमावर स्वामींच्या दर्शनाला गेले. तिथे त्यांची उत्तम पूजा केली. नमस्कार केला. जाताना पुन्हा भांडं भरून दूध नेण्यासही ते विसरले नाहीत. ते दूधही स्वामींनी घेतलं. त्यांचा निरोप घेऊन ती पती-पत्नी घरात आली. रोजची मीठ-भाकरी खाल्ली. ब्राह्मणाकडची वांझ म्हैस दुभती झाल्याची वार्ता गावात पसरली. अनेक लोक येऊन ब्राह्मणाला भेटून गेले. स्वामींच्या कृपेचं त्यांनाही नवल वाटलं. ब्राह्मणाचं दारिद्र्य दूर झालं. रोज म्हैस दोन्ही वेळा दूध देत होती. ब्राह्मण घरच्या गरजेपुरतं दूध ठेवून बाकीचं विकून टाकी. रोज हाती पैसा येत होते.
घरच्या गरजा आपोआप भागवत येत होत्या. त्या कुटुंबाचे कष्टाचे दिवस संपले होते. सुखाचे दिवस आनंदात जात होते. ते कुटुंब समाधानानं राहत होतं. स्वामींचा लौकिक गाणगापुरात बराच पसरला होता. अनेक भाविक त्यांच्या दर्शनाला येत होते. भक्तिभावानं नमस्कार करीत होते. त्यांचे मनोरथ पूर्ण होत होते. अडचणी दूर होत होत्या. एखाद्या भक्ताने स्वामींना प्रसाद भेट म्हणून काही फळे त्यांच्यासमोर ठेवली तर त्यातील एखाद दुसरे ते स्वतः ठेवीत व बाकीचे सर्व पुन्हा भक्ताला प्रसाद म्हणून परत देत असत. तो प्रसाद घरच्या सर्वांना देण्यास सुचवीत. असा त्यांचा गाणगापूरचा कार्यक्रम चालू होता. श्री गुरुदेव दत्त.